Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. झाडे वाचवण्यासाठी, झाडे लावण्यासाठी आणि झाडे जगवण्यासाठी केलेला संघर्ष झाड या चित्रपटातून उलगडणार आहे. निसर्गाची प्रचंड हानी होत असतानाच्या काळात अत्यंत महत्त्वाच्या विषयावरील या चित्रपटाचा ट्रेलर बीड जिल्ह्यातील कैज तालुक्यातील माऊली थिएटर येथे लॉन्च करण्यात आलाय. याप्रसंगी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, PSI Rajesh Patil, Dilip Gite, चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार मंडळी आवर्जून उपस्थित होते. 1000 वृक्षांची लागवड याप्रसंगी उपस्थित मंडळींच्या हस्ते करण्यात आली. 21 जून रोजी हा चित्रपट महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होतोय. नव्या दमाचा कलाकार, संपूर्णपणे वेगळा विषय हा चित्रपट प्रेक्षकांसमोर घेऊन येतोय. योगेश लीलाधर राजपूत यांनी प्रस्तुती केलेल्या झाड या चित्रपटाची निर्मिती the green India films यांनी केली आहे. सचिन बन्सीधर डोईफोडे या चित्रपटाचे निर्माते आहेत. चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन सचिन बन्सीधर डोईफोडे यांनीच केलंय. गणेश मोरे, प्रशांत मुरकुटे सह दिग्दर्शक आहेत. सतीश सांडभोर यांनी छायांकन, शरद ठोंबरे, पी शंकरम यांनी संगीत दिग्दर्शन केलंय. आदर्श शिंदे आणि जान्हवी अरोरा यांनी चित्रपटातील गाणी गायली आहेत. चित्रपटात डॉक्टर दिलीप डोईफोडे, प्रकाश धोत्रे, संदीप वायबसे, शिवलिंगप्पा बेंबळकर, कैलास मुंडे, प्रल्हाद उजागरे, प्रशांत मुरकुटे, संजीव कुमार मेसवाल, जोशना नेहरकर, दुर्वास मोरे, दत्तात्रय मुंडे, देवई डोईफोडे, मच्छिंद्र डोईफोडे, प्रियंका नेहरकर, ओमकार डोईफोडे, करण डोईफोडे, माऊली सानप, काजल डोईफोडे, पंकजा वायबस, जान्हवी कदम, राजवी डोईफोडे, आयन हजारे अशी स्टारकास्ट आहे. विकास आणि निसर्ग हे आजच्या काळातील दोन कळीचे मुद्दे आहेत. मात्र विकास साध्य करण्यासाठी निसर्गाची हानी होत असल्याचं दिसून येत आहे. त्यातूनच वन्यजीव आणि मानव असा संघर्ष निर्माण होतोय. तापमान वाढीचा सामना करावा लागतोय. अशा काळात झाडे लावणं, झाडे जपण्याची गोष्ट झाड हा चित्रपट उलगडतो. एका गावात झाडे तोडणारे आणि झाडे वाचवणारे यांच्यातील संघर्ष या चित्रपटात मांडण्यात आल्याचं चित्रपटाच्या ट्रेलरमधून दिसतंय. त्यामुळे झाडांचं जतन, संगोपन आणि पर्यावरण संवर्धन हा विषय चित्रपटातून मांडण्याचा अनोखा प्रयत्न झाड हा चित्रपट करतो. चित्रपटाच्या टीजरनंतर आता ट्रेलर समोर आलाय. यातून चित्रपटाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. चित्रपट मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी आता काही दिवसच प्रतीक्षा करावी लागणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, बीड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.